नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा विषय फार महत्त्वाचा आहे आणि तो म्हणजे मुंगूस. मित्रांनो, मुंगसाचा फक्त एक उपाय व्यवस्थित केला तर तुम्हाला घरामध्ये नक्कीच सुख समृद्धी लाभेल आणि धनप्राप्ती सुद्धा होईल. वास्तुशास्त्रानुसार, पुराण कथांनुसार किंवा परंपरागत आलेले आपले ज्ञान तपासले तर लक्षात येईल की मुंगूस दिसणे म्हणजे शुभ संकेत असतात आणि मुंगूस पाहिल्याने धनप्राप्ती किंवा लक्ष्मी प्राप्तीचे योग येतात. मुंगूस आपल्याला अनेक वेळा दिसतो. कधी रस्त्याने जाताना, घरी येताना किंवा घरातून बाहेर पडताना दर्शन देत असतो. मुंगूस दिसणे म्हणजे बहुतेक सर्व शुभ संकेत असतात. मुंगूस दिसला की लगेच काहीतरी शुभ वार्ता आपल्याला ऐकायला येते, धनलाभ होतो किंवा धनप्राप्तीचे योग येतात. एवढेच नव्हे तर मुंगूस जेव्हा दिसतो तेव्हा आपल्या मनातील विचार किंवा इच्छा आकांक्षा पूर्ण होतात. आपण एखाद्या कामासाठी बाहेर पडलो असाल आणि मुंगसाचे दर्शन झाले तर नक्की ते काम होते असा अनेक लोकांचा अनुभव आहे. मित्रांनो, एवढंच कशाला, आज तुम्ही जो व्हिडिओ बघत आहात तर आजच सकाळी मी गॅलरीमध्ये फोनवर बोलत असताना मला दोन तीन मुंगूस खाली खेळताना दिसले, पण माझे लक्ष फोनवर बोलण्याकडे होते. फोन ठेवला आणि दोन मिनिटात मला मुंबईहून फोन आला की तुम्हाला पुरस्कार देऊन सन्मान करायचा आहे. अर्ध्या तासानंतर एका माणसाने तुम्हाला कार्यक्रमासाठी मदत करायची आहे असे सांगितले आणि जेव्हा मी घरून कार्यालयात आलो मित्रांनो, तर पोस्टाने वर्गणीचे पैसे, पोस्टमन हा वर्गणीचे पैसे घेऊन आलेला होता. हा माझा ताजा अनुभव मी शेअर केला आहे. मुंगूस उजवीकडून डावीकडे गेल्यास हाती घेतलेले काम तत्काळ पूर्ण होते. डावीकडून उजवीकडे गेल्यास ते काम सुद्धा पूर्ण होते, पण त्याला थोडा उशीर होतो. अनेक मुंगूस आपल्याला दिसले तर अनेक शुभ घटना किंवा एखादा मोठा धनप्राप्तीचा योग असतो. मुंगसाने उभे राहून तुमच्याकडे पाहिले किंवा तुम्हाला दर्शन दिले तर तुमचा लवकरच भाग्योदय होईल असे मानतात. शास्त्रानुसार मुंगूस दिसणे, मुंगूस आडवा जाणे किंवा मुंगूस समोरून येणे हे सर्व शुभ संकेत असतात. घरात मुंगूस येणे हे सुद्धा वास्तुशास्त्रानुसार खूप शुभ मानले जाते. त्यामुळेच काही घरामध्ये घराच्या हॉलमध्ये मुंगसाची मूर्ती किंवा प्रतिकृती ठेवलेली आढळून येते. ज्या घराजवळ मुंगूस राहतात, मोठ्या संख्येने एखाद्या ठिकाणी मुंगूस दिसत असतील तर त्या परिसरात गुप्तधन असते असे म्हणतात. यूट्यूबवर मित्रांनो, मुंगसाबाबत तुम्हाला अनेक व्हिडिओ दिसून येतील, काही व्हायरल व्हिडिओ पण दिसतील, परंतु सर्वच माहिती सत्य नसते, ती पडताळून पाहिली पाहिजे. मुंगूस असलेल्या ठिकाणी सकारात्मक ऊर्जा असते, त्यामुळे मुंगूस दिसल्यास सकारात्मक गोष्टी घडत असतात. कधी कधी रस्त्याने जाताना आपल्याला मुंगूस आणि सापाची लढाई दिसते. ही लढाई बघितली किंवा दिसली तर घरामध्ये प्रॉपर्टीवरून वाद होऊ शकतात किंवा कोर्ट कचेरीची जी कामे ती करावी लागू शकतात असे संकेत आहे.
मित्रांनो, आज तुम्हाला मुंगसाबद्दल अतिशय महत्त्वाचा एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे आणि तो तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी येईल आणि धनप्राप्ती सुद्धा होईल. तो उपाय अतिशय साधा आणि सोपा आहे, परंतु तुम्हाला तो व्यवस्थित करता आला पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला जेव्हा केव्हा मुंगूस दिसेल किंवा मुंगसाचे दर्शन होईल त्यावेळी तत्काळ पहिल्या पाच ते दहा सेकंदात तुम्ही तुमची इच्छा व्यक्त करा किंवा एखादी मोठी घटना किंवा धनप्राप्ती संबंधीचे चित्र डोळ्यासमोर आणून ती पूर्ण होत आहे असे मनातल्या मनात म्हणा. त्यामुळे वैश्विक शक्तीद्वारे मित्रांनो तुम्हाला सुख समृद्धी आणि धनप्राप्ती नक्की होऊ शकते. त्यासाठी स्वतःवर आणि आपली जी इच्छा आहे ती पूर्ण होईल यावर शंभर टक्के विश्वास असावा लागतो. मित्रांनो, मुंगूस दिसल्यावर काय करायचे हा उपाय मी तुम्हाला सांगितला आहे. ते ते का घडते यामागे शास्त्रीय किंवा सायकोलॉजिकल काही कारण आहे का? जेव्हा मुंगूस दिसतो तेव्हा आपल्या मनामध्ये तत्काळ काहीतरी शुभ घटना घडेल असा विचार प्रबळ होत असतो. माणूस काही सेकंदात आपल्या अंतर्मनाला ऑर्डर देतो आणि मित्रांनो, सकारात्मक विचारांमुळे वैश्विक शक्तीच्या ऊर्जेमुळे आपल्या इच्छा पूर्ण होत असतात किंवा शुभ घटना आपल्या आयुष्यात घडताना दिसतात. आपल्या आयुष्यात काही चांगल्या घटना घडणार असतील तर अशा प्रकारचे अनेक संकेत आपल्याला मिळत असतात. मित्रांनो, मुंगूस दिसल्यास किंवा बघितल्यास नक्की सांगितलेला उपाय तुम्ही करून बघा, तुम्हाला शुभ संकेत मिळाल्याशिवाय राहणार नाही. हा होता आजचा मुंगसावरील व्हिडिओ. आवडल्यास तुम्ही नक्की लाईक करा, आपल्या जवळच्या मित्रांना मंडळींना पाठवा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.